तर नमस्कार, मी singer vijay mukadam, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर मी आलो आहे आता पेण हमरापूर कलवा येथे गणपती बघण्यासाठी. तर माझ्याकडे गणपती असतात, बरेच जवळजवळ माझे 50-60 गणपती दरवर्षी विक्री होतात. आणि जवळजवळ दरवर्षी म्हणजे माझ्याकडे 10-12 10-12 10-12 गणपती कस्टमर नवीन येतात. म्हणजे पेंटिंग एवढी चांगली असते का आणि मूर्त्या पण सर्वांना आवडतात. मी चालू आहे आता पेण हमरापूरमध्ये आलो आहे, अजून पोहोचलो नाही. आता अजून जवळजवळ 10-15 मिनटं लागतील. मी राव्याच्या अगोदर आहे, राव्यामध्ये जायचं आहे, राव्यामधून बाहेर निघायचं आहे तुमच्या तिकडं. तर आता राव्याच्या अगोदर आहे. इथे पेरणी वगैरे चालू आहे लोकांची, पेरले ते पण मस्त आलं आहे. इथे मंदिर वाटतं इथे लवकर लावणी चालू होईल, आवणी बोलतात तिला, तर ते लवकर चालू होईल ते. तर मी आता तुम्हाला तिकडेच भेटतो. तर आपण जाऊया गणपती कारखान्यामध्ये, तुम्हाला नंतर दाखवतो मी कुठे कुठे आपण जाणार आहोत ते. आणि तर तुम्ही कुठे जाऊ नका, हा ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तुम्हाला मी गणपतींच्या चांगल्या चांगल्या मूर्त्या दाखवतो. तर चला जाऊया आपण. नमस्कार मंडळी, मी आता आलो आहे तुम्हाला घेऊन. मागे बघा माझ्या मूर्त्या आहेत किती. तर रोहित कला केंद्र कळवे इथे आलो आहे मी. तर तुम्हाला त्यांची सुद्धा पेंटिंग दाखवतो. मस्त मूर्त्या आहेत, मला देखील पसंत आल्या. मी काही व्हाईट मूर्त्या पसंत केल्या, काही पेंटिंगच्या पसंत केल्यात. तर इथनं मूर्त्या घेतल्यात मी. ते तिकडं तुम्हाला मी जेव्हा मी आणेन तेव्हा तुम्हाला जर व्हिजिट करायची असेल तर यायचं नावाली गाव, मुक्काम नावाली, पोस्ट दहिसर, तालुका जिल्हा ठाणे, दहिसर वाकलन रोड, नियर हनुमान मंदिर जवळ आमचा कारखाना आहे. तर तिथे यायचं. आमच्या कारखान्याचं नाव आहे स्वरूप कला केंद्र नावाली. तर यायचं आहे. तुम्हाला जर आवडल्या मूर्त्या तुम्हाला कॉल करू शकता. नंबर आहे माझा 9221199449. तर या नंबरवर तुम्ही कॉल करून मूर्ती बुकिंगसुद्धा करू शकता. तर तुम्हाला रोहित कला केंद्राच्या मूर्त्या दाखवतो मी. इथून मूर्ती घेऊन जातो तिथून. तेव्हा पहिला व्हाईट मूर्त्या बघा तुम्ही. या पूर्ण व्हाईट मूर्त्या आहेत. हे बघा, आतमध्ये सुद्धा भरपूर मूर्त्या आहेत. आणि हे बघा यांचे तर आता काय चालू आहे सध्या,
टचअप टचअप चालू.
केचप टचअप असं म्हणजे काही हे असतात ते भरून जातात ना याच्यात.
हां. होल होल
हां, ते बारीक बारीक होल असतात ते भरून जातात ना याच्यात. आणि पेंटिंग पण करता का तुम्ही?
हां,
सर्व करता ना तुम्ही? आता पेंटिंगच्या आतमध्ये आहेत ना सर्व गणपती, तर मी दाखवतो, जाऊ ना आतमध्ये.
पेंटिंग आतमध्ये. हो.
तर चला तुम्हाला दाखवतो पेंटिंगचे गणपती. हे बघा इथे शेडिंग चालली आहे, फक्त अजून पेंटिंग बाकी आहे. हा व्हाईट आहे बघा, हे बघा इथे मूर्ती बघा यांच्या, ते सुद्धा म्हणजे पेंटिंग पूर्ण झालेलं आहे, फक्त बॉडी कलर झालेला आहे, आखणी बाकी आहे आणि याचे कलसाचे कलर बाकी आहे. तर हा बघा, हा पूर्ण झाला आहे, ओके झाला आहे बघा. मस्त मूर्त्या आहेत सर्व, मलाही आवडल्या म्हणून मी इथे बुकिंगसुद्धा केलेल्या आहेत. हे बघा भरपूर मूर्त्या आहेत त्यांच्या. तिकडेसुद्धा एक बाहेरसुद्धा कारखाना आहे, तर तिकडनंसुद्धा मी जाऊन आलो. ॲक्च्युली तिकडेसुद्धा मी बुकिंग केलं मूर्ती आणि तिकडनं इकडं आलो. हा यांचा घर आहे, तर घरामध्ये सुद्धा त्यांनी एवढ्या मूर्ती त्यांना ऑर्डर आहे ना, तर घरामध्ये सुद्धा त्यांनी पूर्ण बुकिंगसाठी ठेवलं आहे. हे बघा, हे बघ किती मूर्ती आहेत, भरपूर मूर्ती आहेत बघा. हे बघा इथे सुद्धा आहेत, काही मूर्त्या रेडी झालेल्या आहेत तर काही बाकी आहेत. हे बघा इथे व्हाईट आहेत पूर्ण, म्हणजे घरामध्ये त्यांनी पूर्ण भरून ठेवलं आहे घर, एवढी त्यांना ऑर्डर आहे. तर भरपूर ऑर्डर आहे ना. आणि इथे बघा हे मी सुद्धा बुकिंग केलं मूर्त्या. तुम्ही भाऊ ना यांचे? हे आमचे भाऊ आहेत, त्यांचे भाऊ आहेत, शैलेश भाऊंचे भाऊ. तुमचं नाव काय?
रोहित पाटील.
तुम्ही सर्व करता का कलर वगैरे सर्व ना?
हा, सर्व. कलर.
आता यांना किती वेळ लागेल? आणि यांची काय काय बाकी आहे?
याचे गोल्डन आणि आखणी बाकी आहे.
गोल्डन आणि आखणी फक्त ना?
हा.
या सर्व दिसतात यांच्या सर्व तसंच आहे ना, फक्त गोल्डन आणि आखणी.
हा, सर्व तसं आखणी बाकी सगळं झालं.
हा लालबागचा राजा आहे ना?
त्याचं हा, लालबागचा राजा कलर बिलर सगळं बाकी, बॉडी सेट झाली फक्त.
हे बॉडी सेट झालं ना फक्त. चालेल. तर सर्व मूर्त्या चांगल्या आहेत. तुम्हाला जर व्हिजिट द्यायचे असतील तर रोहित कला केंद्र कळवे इथे व्हिजिट द्या. जर इथे यायचं असेल तर, आणि तर माझ्याकडे यायचं असेल, इथे जवळपास असेल तर रोहित कला केंद्राला भेट द्या. आणि आमच्याकडे इथे ठाणे जिल्ह्यात किंवा पनवेलमध्ये असाल तर माझ्या स्वरूप कला केंद्राला भेट द्या. तुम्हाला या मूर्त्या तिथे मिळतील. तर या तुम्ही आणि आपल्या स्वरूप कला केंद्राला व्हिजिट द्या. आणि इथे सुद्धा देऊ शकता रोहित कला केंद्र. तर हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. तर आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.